नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची इंग्लिश या विषयाची first unit test question paper अभ्यासणार आहोत. ही क्वेश्चन पेपर एकूण 20 गुणांची आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर पण आपण इंग्लिश या विषयाची first unit test question paper video upload केलेला आहे. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता नववी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. Question 1, read the following passage carefully and complete the activities given below. 10 मार्क्ससाठी आहे क्वेश्चन 1. त्यातील A1 question 2 मार्क्ससाठी आहे. Complete the web. Video थांबून सर्व प्रश्नपत्रिका व्यवस्थित वाचायची आहे आणि प्रश्नपत्रिका वहीत सोडून तिचा सराव करायचा आहे. या ठिकाणी पॅसेज दिलेला आहे आणि त्या पॅसेजवर आधारित ॲक्टिव्हिटी आपल्याला कंप्लीट करायची आहे. A2 question, complete the sentence with the help of given passage, 2 मार्क्ससाठी आहे. A3 question 2 मार्क्ससाठी आहे. A4 question, do as direct, 2 मार्क्ससाठी आहे. आणि A5 question, write 4-5 lines about your dream, 2 मार्क्ससाठी आहे. Question 2, read the following stanza carefully and complete the activities given below, 5 मार्क्ससाठी आहे. A1 question, complete the following lines from the poem, 2 मार्क्ससाठी आहे. पुढे स्टांजा दिलेला आहे, तो स्टांजा वाचल्यानंतर तुम्हाला या प्रश्नांची उत्तरे लिहिता येतील. या ठिकाणी स्टांजा देण्यात आलेला आहे. A2 question 2 मार्क्ससाठी आहे. A3 question, write the rhyming pairs from the stanza, 1 मार्क्ससाठी आहे.
क्वेश्चन थ्रीमधील A question, arrange the following words in alphabetical order, 2 मार्क्ससाठी आहे. अल्फाबेटप्रमाणे तुम्हाला लिहायचे आहे, आपण त्या ठिकाणी लिहून घेतलेले आहेत. क्वेश्चन थ्रीमधील B question, complete the following table, 2 मार्क्ससाठी आहे. त्या ठिकाणी त्यांनी उदाहरण दिलेलं आहे, आपल्याला पण त्या पद्धतीने लिहायचं आहे. Large, larger, largest, cold, colder, coldest. C question 1 मार्क्ससाठी आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता नववीच्या वर्गाची इंग्लिश या विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.